चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा गल्ली तिकडून त्या गल्लीत इथं आकेच्या.
तर गणपती बाप्पा मोरया मित्रांनो. तर आज आपला एक अजून एक नवीन असा व्लॉग आहे. व्लॉग कम आणि दर्शन जास्ती आहे. आपण चाललोय जरा अंधेरीचे मालाडचे गणपती बघायला, जे मोठे मोठे मंडळ आहेत. आणि आम्ही विचार केला आहे की सर्वात पहिला andhericha raja आपला नवसाला पावणारा, त्याचं दर्शन घेऊया. तर आपण आज चारच माणसं जुडलेत, बाकी जरा कामात आहे. आपली पण मंडळ आहेत गणपतीचे, आयुष वगैरे हे सगळे नाही. शिवांश पण बाहेर गेलाय. तर आपल्यासोबत कुणाल आहे. कुणाल काय बोलतात? जय गणेश.
जय गणपती.
हा, बोल बोल.
अडकला अडकला, बोल काय बोलणार?
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया बोललेला आहे. आपल्यासोबत राज आहे, विजय असो
अंधेरीच्या राजाचा.
जय असो.
आणि अनिकेत आहे आणि मी, आपण
जराशी टाईट होतो.
तर आम्ही चौघं तुम्हाला मुंबईमधले नाही, माफ करा, अंधेरी मालाडचे जी नावाजलेली मंडळ आहेत त्यांचे गणपतीचे तुम्हाला दर्शन देतो. आणि आम्ही एक मालाडचा मोरेश्वर ह्या टायमाला जायची खूप इच्छा आहे, तो पण प्रयत्न करू जायचा. आणि जेवढे जास्ती पॉसिबल होणार गणपती दाखवायचे तेवढं आम्ही तुम्हाला दाखवू. तर तुम्ही टीव्हीवर बघताय, मोबाईलवर बघताय, लॅपटॉप, PC ज्याच्यावर बघताय, बघा, गणपतीचा दर्शन घ्या आणि खुश व्हा. चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मोरया.
आपला मित्र पानपट्टी किंग,
हा, कधी आमच्या संगती आला नाही आणि कधी येणार पण नाही. हा कसं काय मोठा आता काय बोलणार, VIP person.
VIP person आहे.
याला सिमेंटचे ब्लॉक बिक लागतात. तर बघा जरा इथं, जरा सेवा बघा, ते ब्लॉक बिक पडले जरा, त्यांना हे सिमेंटचे ब्लॉक लागतात.
तुझं बंद आहे.
खूप वेळ झाला आम्ही बससाठी थांबलो आणि बसच नाही आली. तर आम्ही शेवटी कंटाळून थोडं चालत जातोय, जिथपर्यंत जाऊ तिथपर्यंत जाऊ, मग बघू बस भेटली तर बसमध्ये जाऊ. हे राज ही पण करू शकतो, पॉवर वाटेल लय. चला चला, आपल्याला टाइम कमी.
आता चालत निघालेलो, चालत निघालो, विपुल जाधवच्या इथे पोहोचलो कारखान्यामध्ये. आता देवी चालू झाल्या आणि आपण सगळ्यांनी मंडळाच्या टी शर्ट घातल्यात आपल्या.
Brand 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 bro, brand is brand.
Band is band.
थोडे दिन बाकी बस.
तर मित्रांनो, रामदाने खाऊन खाऊन ना आम्ही पाच सहा गणपती बघितले, तिकडे रामदाने खाल्ले, पण खाऊन खाऊन आता लय गोड गोड झालं. तर आता थैली घेऊन आलो आपण, ह्या थैलीमध्ये भरणार आहे आणि शेवटी दाखवणार आहे किती थैली भरली आहे. आम्ही खूप गणपती कव्हर करणार आहे आज.
नमस्कार भावांनो, तर आलो आपण आता अंधेरीच्या राजाला आणि गर्दी नाही आहे, मस्त दर्शन घेऊया. आणि गेट तुम्हाला गेट बघा, तिथं समोर गेट आहे.
गेट दाखव, गेट दाखव.
आणि हे आपली सगळी गँग आपल्या आई माऊलीची टी शर्ट घालून आलेत. तर खूप चांगलं वाटतं इथं आलं तसं मला ना खुश झालं मन,
किती तास झालं रे? अर्धा एक तास झाला असेल चालतोय. गोजो आपलं गोरेगाववरनं चालत आलोय अंधेरीला. फक्त भरकटवालेच करू शकतात चालून.
मजा आली खूप. आम्ही हा गेट बघा किती मस्त सजवलं आहे. मोदकांचं तुम्ही बघू शकता, तेल आणि मोदकांचं बनवलंय, छान एकदम देखावा आहे. 73 नंबर आहे आपला. चप्पल ठेवते, चप्पलची राखण. ए हा टाकलं.
आता andhericha raja आपण मी बघितलाय, मस्त दर्शन मस्त झाले, आरती पण भेटली. आणि आता आम्ही चाललोय andhericha samrat बघायला. तर आपले मित्र राज आपला मॅप मध्ये बघतोय. राज, भेटला का लोकेशन?
किती मिनिटं झाले?
1:51 म्हणजे 2 वाजलेत आपल्याला इथे.
हा,
जास्ती गणपती कव्हर करायला भेटतील असं वाटत नाही, पण जे जे करू महत्वाचे गणपती कव्हर करू. आज नाही झाले 1-2 दिवसांनी अजून करू, टेन्शन काय घ्यायची गरज नाही.
आता उद्या आम्ही जाणार आहे गोरेगावचे गणपती कव्हर करायला. आज पूर्ण अंधेरीचे करणार होतो, पण आता लय लेट झालाय. आता बघू काय होतंय. andhericha samrat शोधायलाच मला वाटतंय आम्हाला अर्धा एक तास लागलाय.
समोर मला वाटतं समोर गेट आहे कदाचित त्यांचं. तिथे मच्छी मार्केट बघा मागे, मच्छीचं मार्केट आहे मागे, पूर्ण मच्छीची मार्केटची लाईन आहे. तर इथे हे बघा पक्षी कसे बगळे आलेत, बगळे बघा. ते अंधेरीच्या राजापासून इथपर्यंत चालत आलो, म्हणजे 4 बंगल्यापर्यंत हा गणपती बघायसाठी स्पेशली, कारण की आम्ही गेल्या वर्षी बोललेलो बघणार, पण बघायला नाही भेटला. यावर्षी आलो आम्ही, चालत आलो एवढा वेळ आणि समोरच आता गेट दिसला आम्हाला, एवढं चांगलं वाटतंय. तर तुम्हाला पुढे मूर्ती दाखवतो आणि ह्यांना विचार कसं वाटलं आम्ही एवढं चालत आलो त्याबद्दल.
राजा आली भाई, चालत नाही आमचा, चालत
गेट बघा, हा बाप्पा बघायसाठी आम्ही एवढा उत्सुक होतो आणि त्यासाठी आम्ही पोहोचलो एवढं चालत. तर बघूया आपण आता गणपती कसा दिसतो. लय दमलो ऍक्च्युली आम्ही, एक समोसा पावर जिंदगी चालली आहे.
चलो अंधेरीची
बोल ब्लॉग मध्ये लाईक करा, सबस्क्राईब करा.
मित्रांनो एवढं आपण चालत आलो आणि आपण बघितला सर्वात पहिला andhericha samrat, ज्यासाठी आम्ही एवढं चालत आलो. तिथून फक्त 5 पावलांवरती अजून एक मंडळ होतं, तो होता गीतनगरचा राजा. तिथं मूर्ती सर्वात म्हणजे 7 बंगल्याची गाजलेली मूर्ती होती. गेल्या वर्षी आपण बघितली तशी झुल्यावर राधाकृष्णाचं आपलं ते रूप होतं. यावर्षी पण मस्त त्यांनी रूप आणलं होतं. आणि त्याच्या पुढेच आम्ही जरा गेलो तर तिकडे होता कोणता होता भाऊ, भारतनगरचा राजा.
भारत
आम्ही पहिल्यांदा आलो या भागामध्ये, पण तिकडे गेलो आम्ही. मूर्ती तर खूप सुबक होती, मूर्तीचं काय त्यात नाद नाही, खूप म्हणजे मजा आली बघून, मूर्ती तर उंच होती. आणि तिकडे आम्हाला भेटले बिग नट, जे कॉमेडी व्हिडिओ बनवतात रील्सला, आणि त्यांनी फोटो वगैरे दिलं. स्वभावाला एक नंबर होती ती माणसं. आणि आमचं नशीब असं चांगलं की आम्हाला कोण ना कोण आम्ही बघतो त्यांना भेटतात. आम्ही पण ब्लॉगिंग स्टार्ट केलं आहे, आम्ही पण त्यांना बघून नवीन नवीन व्हिडिओ बनवतोय, तर छान वाटतं खूप असं भेटल्यावर आम्हाला पण मोटिवेशन येतं एका प्रकारचं. तर तुम्ही पण जर हा व्हिडिओ आत्तापर्यंत बघताय, इथपर्यंत बघताय, तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला तुम्ही खूप शेअर करा, म्हणजे आपण पण त्याप्रमाणे बनलं पाहिजे. तर सपोर्ट करा भावांनो. चला
व्हायला व्हायला
ये पुण्या, काय आलं तुला?
इथे तिकडे साकी नाक्याला उतरला ना, तिथं जेवढे गणपती सगळे बघून जायचे सगळे.
हा ये वसुली आहे ना कुणाल,
हा
कुठे कुठे
दिसत नाही त्याला.
चार चार चार
चार बोले
15 रुपये आहे ना.
हाँ
तर बघू शकता, sugar free food beer
अभी तीन दो क्या? अभी तीन
total 4, बस हो गया वो लास्ट.
कैसा
सही है ना, मेट्रो में फ्री में ड्रिंक ब्रिंक मिल रहा है.
है ना.
मिल गया, मिल गया दोस्तों, सामने देखो दोस्तों.
भावांनो, इथे गाड्यांचा आवाज येत असेल मागे, गाड्यांचं काम चाललंय बिल्डिंगचं. तर आम्ही आलो होतो साकीनाक्याच्या महाराजाला. एवढा टाइम आम्ही चाललो ना एवढा लांबपर्यंत चालत चालत आम्ही बघा तुम्ही एवढा आतमध्ये आलो. नाही नाही मुलं आपण एक 5 एक किलोमीटर चाललो असेल जास्ती.
जास्त चाललो, कधी लेफ्ट कधी राईट, कधी लेफ्ट कधी राईट.
फुल गल्ली गल्ली मारून गणपती बघायला आलो. पण तो आम्ही मूर्ती बघितल्यावर सगळं ते विसरून गेलो. ती मूर्ती आत्तापर्यंत बघितलेली वन ऑफ the unique मूर्ती होती आणि आपली krunal patil दादांनी बनवलेली मूर्ती आहे, खूप मोठी मूर्ती आहे.
मजा आली मस्त.
तर बघायला तर मजा आली. तर अजून बघूया आपण कोणते कोणते मंडळ आपल्याला बघायला भेटतात ते पण कव्हर करू. जाता जाता आपल्याला जे पण छोटे मोठे मंडळ भेटतील ते कव्हर करूया.
गण्या, ए गण्या, कैसा है राज कटलेस, कैसा है गण्या, कैसा है? चविष्ट चविष्ट.
तर भावांनो, खूप दमलो होतो एवढं चालून दर्शन घेऊन घेऊन. तर जरा आम्ही नाश्ता केला. नाश्ता म्हणजे काही जास्ती नाश्ता नव्हता, एक एक कटलेट खाल्ले सर्वांनी, पण मोठा कटलेट होता तो, पोट भरलं सर्वांचं. तर आता आम्ही निघालोय मेट्रोकडे. इथून एक 10-15 मिनिटावर मेट्रो आहे स्टेशन आपला साकीनाक्याचा. तर तिकडून आम्ही जाऊ अंधेरीला, मग तिकडून उतरून कदाचित आम्ही ट्रेननी जाऊ. बघूया पुढचं काय ते तुम्हाला कळणारच व्हिडिओमध्ये. हे बघा, असा झेंडा बोलत होतो मी. अजून एक मंडळ इथे बघूया, हा एक्झिट आहे. पुण्याला एवढं वाकून का चालतोयस तू? बागावानी वाकून चालतोय.
आणि सँडविचचे रेट काढायला गेले का काय काय माहिती, येड बघून खाणार.
हा काय बोलतच नाही, त्याला वाटतं आपण इसका धंदा खा लेंगे क्या. वो अपना स्मेल दे रहा है. भेंडी त्या सँडविच वाल्याला विचारलं तर मेनू कार्ड दे तुला, बघू दे काय प्राइस आहे. ते देतच नाही रे, आपलंच काम करत बसला. पता है अपना सँडविच खाएगा ना पागल हो जाएगा.
काय बोलायचं तर. <laughs> कसं वाटली ही वाली मूर्ती बघून?
मस्त होती मूर्ती.
हा चलो. अरे निघाले का कुठे? पुन्हा एक स्टेप मार. अरे
रे आली आली, लवकर जा ना. हे लवकर.
मेट्रोने उतरलो अंधेरीला, तिकडून आता डायरेक्ट आम्ही आलो लोकल पकडायला. लोकल पकडू अंधेरीवरनं आणि तिकडून आपण जाऊ राम मंदिरला. गर्दी बघू शकता. तर ट्रेन पकडतो आणि तुम्हाला डायरेक्ट राम मंदिरला भेटतो.
तिकीट घेतो विचार.
कोणते तिकीट घेतोय?
राम मंदिर
राम मंदिर कितीला आहे तिकीट?
5 रुपये.
काय बोल ना.
चार जणांना पाठवत होती ना, सगळ्यांना पाठवलं, नंतर मला बोलते त्यानंतर बोलला अरे मी ह्यांच्यावर त्यानंतर समजून छातीवरती हात ठेवला रे डायरेक्ट.
आपलं मंडप असं पाहिजे, हेच सेम असणार. इथे आपली मूर्ती बसणार, इथे आपली मूर्ती बसणार.
अरे
इथे तिकीट काउंटर सगळे दर्शन घ्यायला उभे आहेत आणि इथून सगळा गरबा खेळणार इथे सगळे.
त्यांच्यासाठी घे, आपण घेऊ
आम्ही भाड्यावर घेणार आहे आता ही जागा.
एवढा कळला
तर आपण आलो आता अंधेरी स्टेशनला, लोकल स्टेशनला. या ट्रेनची वाट बघतोय, 2-3 मिनिटावर ट्रेन आहे.
तिकीट दाखव
तिकीट दाखव, तिकीट दाखव ना.
ना.
ए शिवी ब्लॉग मध्ये शिवी एक तिकीट आहे.
झुमकर झुमकर
तर दमलोय आम्ही आता, जाऊन आम्हाला दुकान पण खोलायचं आहे, तर एनर्जी कमी आहे.
भाजी बरोबर झोपणार आहे.
बघूया आता भाजी माझ्या भावाने बनवली असेल नसेल, नाही बनवली असेल तर मी बोललो बनवायला, तो फिर देखता हूँ, नहीं बना रहेगा तो मैं बना दूंगा. बाकी लवकर दुकान लावू आज, लवकर नाही लेट होईल जरा, पण लावू आम्ही, काम जरुरी आहे. तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मी तर दुकान उघडसपर्यंत झोपणार आहे जरा वेळ गाण्याच्या घरी.
फायनली राम मंदिर स्टेशनला उतरलो, थोडं दमलो आहे पण खंबीर आहे आम्ही. ऍक्टिंग तर एकदम कडक केली आहे, बाकी प्रेम येते की नाही माहिती नाही. आता जाऊन हा मागून काहीतरी कालागंड करतोय तर मजा येईल, बघूया.
उलट लावलंय.
सरळ कर ना.
गणपती बाप्पा.
मोरया. रे
ट्रॉफी आहे, ट्रॉफी.
काय घेऊन आलाय?
काल ब्लड डोनेशन आहे, सर्वांनी आहे बघा ट्रॉफी आणलाय सर्वांसाठी. Trophy, blood donation trophy.
blood donation है,
आमचे रक्त संपले.
हम लोग को देना पड़ेगा.
ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलंय त्यांना इथे आपली ही ट्रॉफी भेटणार आहे उद्याच्या दिवशी आपला गणपती. तर या रक्तदान करा, आपल्या बाप्पाचा प्रसाद. बाकी काही नाही, सगळे दमले आम्ही इथे तिथे दर्शन करून. तर केळं फोकसमध्ये नाही, एक मिनटं, आता आलं. केळं खातो जरा एनर्जी आली. खूप चालून आलो आम्ही. आता एक शेवटचा गणपती बघणार आहे, मग आम्ही कामासाठी निघू. तर आता आपण बघितलं आहे गोरेगावचा मोरया आणि खूप चांगला असा देखावा होता. आपला शिव अवतारामध्ये ती मूर्ती होती. तर आपण आता आलोय मास्तरांचा राजा, म्हणजे पांडू मास्तर आपला ओशिवराच्या ब्रिजच्या खालीच तो गणपती बसतो. आणि यांचं यावर्षी हिरक महोत्सव म्हणजे 50वं वर्ष आहे. तर बघूया यांनी कशा प्रकारे ते देखावा केलेला आणि कशी मूर्ती आणली आहे आणि आपण त्याचं दर्शन घेऊया.
A few minutes later.
Ganpati बघून आलो आणि आता बघा दुकानाची तयारी. बिल्डर स्वतः बिल्डर
माझ्या खुदका दुकान.
आयटमशी बोलताना. त्या व्लॉग इथे आम्ही संपवतो.